नमस्कार, आज होता मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर आज सकाळपासून ना काहीच शूट नाही केलं. दुपारच्या वेळेला मुलांना घेऊन येताना फुलं वगैरे घेऊन आले, पूजेचं सामान, आणि मुलांना इथं मी मेथीचा पराठा करून दिला दुपारच्या जेवणामध्ये. सकाळी खिचडीच केली होती, ती मी पण खाल्ली आणि मुलांनी पण टिफिनला घेऊन गेले होते. नंतर मुलांना खायला दिलं आणि मग मी रांगोळी काढायला घेतली. रांगोळी काढणं असो किंवा पूजा मांडणे असो, स्वराज खूप मध्ये मध्ये करतो. छान अशी रांगोळी काढली. संध्याकाळच्या वेळेला चहा वगैरे घेतला आणि मग देवपूजेचं सामान काढलं आणि पूजा मांडायला घेतली. आज सकाळपासून काही शूट करणं झालं नाही, कारण उठायला उशीर झाल्यामुळं घरच्या कामाला उशीर झाला, त्यामुळे पूजा संध्याकाळी मांडली. दुपारच्या वेळेला पूजा मांडू नये असे म्हणतात, म्हणून 4च्या पुढं मांडायची. मग तयारी करूपर्यंत मला 5 वाजले. मग 5 वाजता मी पूजा मांडायला घेतली. इथं कलश वगैरे स्वच्छ करून घेतला होता, त्यामध्ये हळदी कुंकू टाकले, 1 रुपया आणि सुपारी टाकली, फूल टाकलं आणि त्याला जे पानं होती खाऊच्या वेलीची पानं, तर ती पानं लावली, 5 पानं. आणि त्याच्यामध्ये मग नारळ आणि नारळाला जे आपण देवीचा मुखवटा आहे तर तो लावला. तर त्या मुखवट्याला मी आधीच कानातली वगैरे घालून घेतलेली आणि नथ पण आणि आधीच तयार करून ठेवलं होतं. छान असा मुकुट तयार केला. नंतर मग याला मी स्वस्तिक काढलं. स्वस्तिक आहे ना मी कधी असं क्रॉस करून नाही काढत, पहिली मी काढायची तशी क्रॉस करून, पण क्रॉस करून काढू नये म्हणतात, म्हणून असं आत्ता आत्ता मला असं जमायला लागलं स्वस्तिक. तर छान असं स्वस्तिक वगैरे काढलं कुंकाचं, हळदीची त्याला हळदीचे टिपके दिले आणि नंतर मग छान असे जो देवीचा घागरा आहे साडी, तर तो घातला आणि सुंदर अशी देवी तयार केली. आणि हेच मी चौरंगावरती नेऊन मांडणार होते. पूजेची जागा स्वच्छ केली, रांगोळी काढली, रांगोळीला हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं आणि मग चौरंग ठेवला. चौरंगावरती हे जे आसन आहे तर ते टाकलं, त्याच्यावरती तांदळाने अष्टदल कमल काढलं आणि मग त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून नंतर मग छोटासा एक माझ्याकडे चौरंग आहे तर चौरंग ठेवला आणि त्याच्यावरती ही जी देवी आहे कलशाची बनवलेली तर तो कलश ठेवला आणि नंतर मग छोटासा अजून एक चौरंग आहे तर त्याच्यावरती मी देवीची मूर्ती ठेवली. देवीचा फोटो मी नाही ठेवत, कारण फोटो नाहीच माझ्याकडे, पहिला होता पण तो पाण्याने फुगला म्हणून त्याचं मी विसर्जन केलं. नंतर मी फोटो वगैरे नाही घेतला. मूर्तीच्या शेजारी छोटा एक सुपारी ठेवली छोटी गणपती म्हणून, तर त्याला हळदी कुंकू वाहिलं, तांदूळ वाहिला, 5 फळं वगैरे आणि देवीची ओटी वगैरे. एवढंच पूजेमध्ये मी सामान ठेवते, जास्त काही ठेवत नाही, कारण जास्त गर्दी गर्दी नको वाटतं. थोडीशी जागा ठेवली होती प्रसाद ठेवण्यासाठी. प्रसादाला केला होता मी आज शिरा, तर शिरा रवा जो आहे तर तो तुपावरती भाजून छान असा शिरा बनवून घेतला आणि वरून थोडंसं दूध वगैरे घातलं आणि शिऱ्याचा नैवेद्य ठेवला. तर हा जो सेट आहे तर त्याचा म्हणलं आज आपण वापर करू, त्याचा वापर करायला काढलं आणि मग हा जो बाऊल आलेला त्यात तर तो बाऊल घेतला स्वच्छ करून आणि त्यामध्ये हे शिरा ठेवला, नैवेद्य ठेवला देवीसाठी आणि छान अशी पूजा वगैरे झाली. मग नंतर पोथी वाचून घेतली मी, स्वामींची आरती केली, देवीची आरती केली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.